नमस्कार. शालेय व्यवस्थापन समिती S M C याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. शालेय व्यवस्थापन समिती सभा सूचना, सभा क्रमांक तीन आणि दिनांक. शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक आठ दोन हजार चोवीस रोजी शाळेत सकाळी ठीक अकरा वाजता शालेय व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. दोन, मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. तीन, परिसर भेट नियोजन करणे. चार, तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेबाबत नियोजन. पाच, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आढावा. सहा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. आणि सात, ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम करायचे आहेत. यानंतर सभेतील उपस्थित सदस्यांची नावे व स्वाक्षरी घेऊन आपणाला अहवाल लिहायचा आहे. अहवाल क्रमांक तीन. शाळा व्यवस्थापन समितीच्या वार दिनांक आठ चोवीसच्या सूचनेनुसार शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक आठ दोन हजार चोवीस रोजी या शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी पंधरा सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शाळा व्यवस्थापन समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमध्ये खालील विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती ठराव नमुना. ठराव क्रमांक एक. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. ठराव क्रमांक दोन, मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक तीन, परिसर भेट नियोजन करणे. ठराव क्रमांक तीन, वार दिनांक आठ दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थ्यांसाठी श्रावण महिन्यात एका दिवसाची परिसर भेट आयोजित करण्यात यावी. यामुळे क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध जाणून घेता येतो. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितींचा अभ्यास करता येतो. क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले आणि ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक चार, तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्याबाबत. ठराव क्रमांक चार, वार दिनांक आठ दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी सांगली यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या खो खो, कबड्डी, वुशू, बुद्धिबळ, मैदानी स्पर्धा, क्रिकेट स्पर्धेत सहभाग नोंदवणे व स्पर्धेत उज्ज्वल यश मिळवण्यासाठी खेळाडूंना मार्गदर्शन करावे, सराव घेण्यात यावा, यासाठी क्रीडा शिक्षकांना मार्गदर्शन करावे.
शाळेची नोंदणी करणे, खेळाडूची निवड करणे, ओळखपत्र बनवणे, स्पर्धेच्या ठिकाणी जाणे या विषयावर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक पाच, सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापन आढावा. ठराव क्रमांक पाच, वार दिनांक आठ दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. शैक्षणिक मूल्यमापन प्रक्रिया ही अध्ययन, अध्यापन, शिक्षण प्रक्रियेचा दर्जा आणि परिणामी एकंदर शैक्षणिक व्यवस्था यावर परिणाम करते. शाळा, शिक्षक, विद्यार्थी, पालक हे मूल्यमापन पद्धतीबाबत अत्यंत संवेदनशील असतात. शैक्षणिक मूल्यमापन पद्धती नजरेसमोर ठेवून सर्व शैक्षणिक प्रक्रियेचे नियोजन व कार्यवाही होते. शैक्षणिक मूल्यमापन प्रक्रियेत उणिवा, त्रुटी राहिल्यास शैक्षणिक गुणवत्ता विकासात अडथळे निर्माण होतात. मूल्यमापन हा अध्ययन अध्यापन पद्धतीचा एक भाग असून अध्ययनाच्या विविध टप्प्यावर मूल्यमापन व्हावे आणि अध्यापकाद्वारे विद्यार्थ्यांची प्रगती पडताळावी. यात विद्यार्थी हा शैक्षणिक प्रक्रियेचा केंद्रबिंदू आहे हे लक्षात घेऊन अध्ययनात आढळलेल्या त्रुटीवर निदानात्मक उपाय करावेत. अभिरुची व कला यांचेही मूल्यमापन करावे. विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासाच्या सर्व पैलूकडे, विद्यार्थ्यांच्या वा व्यापक अध्ययन प्रक्रियेकडे तसेच त्याच्या वर्तनातील दृश्य बदलाकडे सातत्याने लक्ष ठेवणे आवश्यक आहे. हे साध्य होण्यासाठी विविध साधनतंत्राच्या मदतीने अध्ययन अध्यापन होणे गरजेचे आहे. या विषयावर सविस्तर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले आणि ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक सहा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. ठराव क्रमांक सहा, वार दिनांक आठ दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सहभाग नोंदवावा, तसेच विविध प्रकारचे चाकोरीबाहेरील स्पर्धात्मक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना मिळावी व त्यांना खऱ्या अर्थाने बाह्य जगाची ओळख व्हावी हा या अभियानाचा मूळ हेतू आहे. तो मोठ्या प्रमाणावर साध्य करता यावा. तसेच शाळेंचे मूल्यांकन करताना खालील बाबींचा विचार. एक अ पायाभूत सुविधा तेहतीस गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी चौऱ्याहत्तर गुण, क शैक्षणिक संपणूक त्रेचाळीस गुण. उपरोक्त सर्व बाबी विचारात घेता सन दोन हजार चोवीस पंचवीस देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे स्पर्धात्मक अभियानात सहभागी होणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक सात, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव शाळा व्यवस्थापन समिती, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती. धन्यवाद.